मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, महाराष्ट्रातले नव्हे तर जगभरातलं सगळ्यात मोठं चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनाथ केसरी मैदान संपन्न होणार आहे. आणि या मैदानामध्ये चर्चेचा विषय म्हणजे आपल्या लाडक्या बारामिंद केसरी बकासूरचा पैरा हा या मैदानाचा चर्चेचा विषय ठरलेला आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे कारुंडे स्पेस चिक्या, चिमण्या आणि बकासूरचा शेवटचा पैरा नक्की ओरिजिनल कोण. चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये चिमण्या आणि कॅप्टन ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आजच्या ह्या मैदानामध्ये आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणासोबत पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, चिक्या आणि शाकीरभाई आणि जाकीरभाई यांचा राजा याच्यासोबतच आपल्याला चिक्या शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तुम्हाला माहीतच असेल, शाकीरभाई यांचा राजाचं नाव बकासोबत जोडलं जात होतं की बकासूर आणि शाकीरभाई यांचा राजाच पळेल. पण मित्रांनो नाही, तर नक्की बकासूर कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, बकासूर देखील एका टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. टॉपचा पायरा नक्की कोण? तर मित्रांनो, आपला लाडका बारामिंद केसरी बकासूर आज आपल्याला स्वर्गीय पंढरीशेठ फडके दहा दहा सरकार यांचा सर्जा दहा दहा सोबत आपल्याला बकासूर शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या दुस्सा मैदानामध्ये बकासूर आणि सर्जा दहा दहा. तर मित्रांनो, धन्यवाद.